आज आपण विदर्भ स्पेशल ओल्या तुरीच्या दाण्याची सोल्याची मस्त चटपटीत खमंग भाजी बनवतोय. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी 1 पाव शेंगा घेतल्या आहे. या शेंगा सोलून घ्यायच्या, यातले दाणे काढून घ्यायचे. यामध्ये काही कीड लागलेले दाणे असतात ते बघून काढायचे. बघा अशा प्रकारे सगळे दाणे काढून घ्या. तर सगळ्या शेंगाचे मी दाणे काढून घेतले. दाणे पाण्याने आता स्वच्छ धुवून घ्यायचे. आता गॅसवर पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, अर्धा ते 1 चमचाच तेल घ्या आणि हे सगळे दाणे आता ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. 5 ते 6 मिनटं हे एकसारखे परतत भाजून घ्यायचे. दाण्यावर थोडे काळे डाग पडायला पाहिजे तोपर्यंत दाणे भाजून घ्यायचे. तर 5-6 मिनटं मी दाणे भाजून घेतले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थंड होऊ द्यायचे. दाणे थंड होईपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, थोडासा कढीपत्ता घेतला आणि थोडं अद्रक घेतलं आहे. आता याचा मिक्सरमधून जाडसर ठेचा करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे थोडा जाडसरच ठेचा करून घेतला. आता दाणे थंड झाले आहे. दाणेसुद्धा मिक्सरमधून थोडे जाडसर वाटून घ्यायचे. दाण्याची अगदी बारीक पेस्ट करायची नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करून दाणे मिक्सरला वाटून घ्यायचे. बघा अशा प्रकारे जाडसरच वाटून घेतले. आता आपण भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी तडतडली की थोडासा हिंग घालायचा. त्यानंतर हा ठेचा घालायचा. गॅस कमी करायचा आणि 1 मिनटं वाटण परतून घ्यायचं. ह्या भाजीमध्ये तुम्ही कांदा टोमॅटोसुद्धा घालू शकता, पण खूप कमी घालायचा. आता हे दाण्याचं वाटण घालून घ्यायचं आणि 2-3 मिनटं हे तेलामध्ये परतून घ्यायचं. एकसारखे हलवत परतून घ्या. हे असे थोडे सॉफ्ट व्हायला पाहिजे. तर 2-3 मिनटं हे दाण्याचं वाटण मी परतून घेतलं. आता यात पाव चमचा हळद घालायची. हळद कमीच घाला कारण ह्या भाजीला हिरवा रंग छान दिसतो. 1 चमचा धनेपूड घालायची, अर्धा चमचा जिरेपूड आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि मसाले भाजीमध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. यात आपण लाल तिखट घालणार नाही आहे, आधीच हिरव्या मिरच्याचा ठेचा घातला होता. ठेचा घातल्यामुळे भाजीचा हिरवा रंग तसाच राहतो. आता यात गरम पाणी घालायचं. थंड पाणी अजिबात घालू नका, पाणी थोडं जास्तच घाला. भाजी शिजल्यानंतर ती थोडी घट्ट येते. पाण्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. याला चांगली उकळी येऊ द्यायची.
बघा भाजीला चांगली उकळी आली आहे, भाजी थोडी घट्ट झाली. ही भाजी खूप जास्त पण घट्ट करायची नाही, अशी थोडी पातळच पाहिजे. तर तुरीच्या दाण्याची सोल्याची ही भाजी तयार झाली. बरेच जण याला आमटीसुद्धा म्हणतात. ही भाजी तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता किंवा नुसती अशी खायला खूप छान लागते. तर आता हिवाळ्यामध्ये भरपूर ओल्या तुरीच्या शेंगा येतात, तर या पद्धतीने ही भाजी आमटी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.